अंबाजोगाई नगर परिषदेसह राज्यातील नगरपालिका, महानगरपालिकांची मुदत संपूनही निवडणुका होत नव्हत्या. त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांनी जवळपास आता नगर परिषद, महानगरपालिकाच्या निवडणुका होतील अपेक्षा सोडून दिल्या होत्या. मात्र म्हणतात ना, कानून के हात बहुत लंबे होते हैं, म्हणीप्रमाणे न्यायालयाने तिसरा डोळा उघडताच निवडणूक आयोगाने नगर परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली. वार्डाची रचना झाली, वार्डाची हद्द अंतिम करण्यात आल्या. उद्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत होणार असल्याचे समजते. विशेष म्हणजे नगराध्यक्षाची निवड जनतेतून होणार असल्याची माहिती समोर येत आहे. अंबाजोगाई नगर परिषदेच्या सन 2025 मध्ये होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलासाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढण्यासाठी अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ तथा प्रशासक प्रियांका टोंगे मॅडम यांनी प्रोग्राम काढल्याचेही समजते. त्यानुसार आरक्षण सोडत दिनांक 8/10/2025, वार बुधवार, वेळ सकाळी 11 वाजता, स्थळ लोकनेते विलासराव देशमुख नगर परिषद सभागृह, अंबाजोगाई. आरक्षण प्रसिद्ध करण्याचा दिनांक 9/10/2025, वार गुरुवार. हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी: हरकती व सूचना मुख्याधिकारी यांच्याकडे निवडणूक कार्यालय अथवा संबंधित प्रभाग कार्यालयाचे मुख्यालय येथे सादर कराव्यात. यासाठी दिनांक 9/10/25, वार गुरुवार ते दिनांक 14/10/2025, वार मंगळवार, दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. हरकती व सूचना दाखल करणाऱ्या नागरिकांना आवश्यक असल्यास सुनावणीकरिता उपस्थित राहण्यासाठी स्वतंत्रपणे कळविण्यात येईल, असेही या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी म्हटले आहे.